नमस्कार मित्रांनो, युडायस प्लस 2024-25च्या सिरीजमधील हा तिसरा व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण युडायस प्लस 2024-25 मध्ये आपल्याला तीनही पोर्टलवर सर्व माहिती जी आहे ते अपडेट करायची आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जे कार्यशाळा होणार आहे त्याबाबतची माहिती जाणून घेतलेली होती. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण युडायसच्या स्टुडंट पोर्टलवर आपल्याला आपले जे विद्यार्थी आहेत त्यांची माहिती अपडेट कशी करायची याची संपूर्ण माहिती मोबाईलच्या सहाय्याने आपण बघितलेली आहे. आणि आता आपण युडायस प्लस पोर्टलवर शिक्षक पोर्टल जे आहे म्हणजे टीचर मॉड्यूल, यामध्ये शिक्षकांची माहिती जी आहे ते अपडेट कशी करायची याची माहिती संपूर्ण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, युडायस प्लस टीचर मॉड्यूलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. शिक्षकांची माहिती आपण तिथे अपडेट कशी करायची, नवीन बदल कोणते झालेले आहे त्या मॉड्यूलवर आणि हे सर्व माहिती आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अपडेट करणार आहोत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, युडायस प्लस 2024-25 मध्ये टीचर मॉडेलमध्ये आपल्याला टीचरची जी माहिती आहे, आपल्या शिक्षकांची माहिती ती अपडेट करण्यासाठी आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे ते करता येणार आहे. तर बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला ही जी साईट आहे युडायस प्लसची सर्च करून घ्यायची आहे. युडायस प्लस मी तिथे सर्च करून घेतो. त्यानंतर बघा, हा इंटरफेस जो आहे आपल्यासमोर आलेला आहे. यावर आपण क्लिक करून घेऊ शकता किंवा खाली त्याच्या आपल्याला टीचर मॉड्यूल सुद्धा दिसणार आहे. तर मी बघा युडायस प्लसवर क्लिक करून घेतो. इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. मित्रांनो, या अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ युडायस प्लसच्या पोर्टलचे बघितलेले आहे. इथे लॉग इन वगैरे कसं करायचं आपल्याला माहिती आहे. तर बघा, log in for all modules या पट्टीवर मी क्लिक करून घेणार आहे. आता इथे बघा, आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस जो आलेला आहे, यामध्ये आपल्याला सर्व तिथे पोर्टल दिसत आहे. तर बघा, हे प्रोफाईलचं असणार आहे. त्यानंतर हे टीचर मॉड्यूल, हे आहे स्टुडंट मॉड्यूल, याचा व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेला आहे. तर बघा, आता आपल्याला टीचर मॉड्यूलमध्ये शिक्षकांची जी माहिती आहे ते अपडेट करायची आहे. त्यासाठी आपण टीचर मॉड्यूल जे आहे याला लॉग इन करून घेणार आहोत. तर त्यासाठी लॉग इनच्या बटनवर आपण क्लिक करणार आहोत. लॉग इनच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तिथे लॉग इनचा पेज अशा पद्धतीने उघडणार आहे. तर मित्रांनो बघा, युडायस प्लस 2024-25 मध्ये आपल्याला टीचर मॉड्यूलसाठी लॉग इन करण्यासाठी तिथे ID password टाकून घ्यावा लागणार आहे. याचा वेगळा असणार आहे आणि आपला तुम्हाला माहीत असणार आहे. तर बघा, आता मी माझ्या शाळेचा ID password इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो जसाच्या तसा आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, तो कॅप्चा सुद्धा मी इथे टाकून घेतो आणि त्यानंतर आपण इथे नेमकी माहिती आपल्याला कशी अपडेट करायची आहे मोबाईलवरून अगदी सहजपणे होत आहे. तर बघा, ID password टाकून घेतला आहे आणि कॅप्चा जो आहे तो टाकलेला आहे. आता इथे जे लॉग इनचं बटन आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस इथे उघडलेला आहे. असं पोर्टल ते दिसणार आहे टीचर मॉड्यूलचं युडायस प्लस 2024-25मध्ये. तर बघा, वर इथे टीचर डाटाबेस लिहिलेलं आहे. इथे मुख्याध्यापकाचं नाव दिसणार आहे. माझंच नाव इथे RM Meshram, माझ्या शाळेचं हे आहे. आणि हे जे सेक्शन आहे यामध्ये आपल्याला welcome to national teacher database, school name ZP primary school Toyagondi असं लिहिलेलं आहे. त्याच्या खाली युडायस क्रमांक वगैरे आहे. तर अशा पद्धतीचा हा जो इंटरफेस आहे यामध्ये खाली एक आपल्याला टॅब दिसणार आहे अशा पद्धतीची. इथे बघा, click here to open teaching non teaching VTI DCF to fill the data. म्हणजे शिक्षकांची माहिती भरण्यासाठी या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे साधं साधं. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्याबरोबर बघा, हा नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे अशा पद्धतीने. तर इथे जर आपली मोठी शाळा असेल मित्रांनो, तर आपल्याला इथे नॉन टीचिंगची सुद्धा माहिती भरावी लागणार आहे. तर आमची जिल्हा परिषदची शाळा आहे, दोन शिक्षकी शाळा आहे, त्यामुळे जास्त काही माहिती असणार नाही आहे आणि जी माहिती आहे ती भरलेली असणार आहे. आपल्याला फक्त ती अपडेट करायची आहे. तर अगदी सहजपणे ते करता येणार आहे. तत्पूर्वी आपण पाहणार आहोत इथे नेमकं आपल्याला काय काय दिसणार आहे. तर वर बघा, दोन महत्त्वाचे टॅब आहे, import teaching non teaching staff आणि teaching non teaching global search. तर या दोन ज्या टॅब आहे या शिक्षकांना इम्पोर्ट करण्यासाठी असणार आहे. त्याची माहिती आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, इथे अशा पद्धतीचा हा जो इंटरफेस दिसत आहे यामध्ये मोबाईलवरून करतो मित्रांनो, थोडं तुम्ही झूम करून आपल्याला दाखवणार आहे. Click here to mark the complete असं तिथे लिहिलेलं आहे. म्हणजे ही माहिती अजूनपर्यंत कंप्लीट व्हायची आहे. इकडे जर आपण बघितलं तर बघा, टोटल 2 दिसत आहे, इनकम्प्लीट 2 दिसत आहे, म्हणजे हे कंप्लीट व्हायचे आहे. इथे बघा, data entry is currently active, म्हणजे माहिती भरण्यासाठी हे अवेलेबल आहे. आणि इथे add teaching staff, add non teaching staff. जर आपल्याकडे काही नवीन शिक्षक आलेले असतील तर आपल्याला इथून ते ॲड करता येणार आहे ॲड टीचिंग स्टाफमध्ये. किंवा मोठी शाळा असेल आणि इतर पदे जर असतील शिपाई वगैरे, तर त्यासाठी नॉन टीचिंग स्टाफची सुद्धा इथे टॅब आहे, इथून आपण त्यांना ॲड करून घेऊ शकता नवीन आलेले असतील तर. तर बघा, आता आपला मुख्य विषय, आपणाला जे शिक्षक आहे त्यांची माहिती इथे अपडेट करून घ्यायची आहे जे आहे ते. तर बघा, इथे सरळ सरळ आपणाला हे जे टोटलची बटन आहे, टोटल 2 इनकम्प्लीट 2, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. दोन्ही शिक्षकांची माहिती, आता माझ्याकडे दोन शिक्षक आहोत, आम्ही दोन शिक्षक आहोत, तर त्या दोघांची माहिती इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि बाजूला इथे आपल्याला एक अपडेटचं ऑप्शन आहे वर इथे, आणि यामध्ये आपल्याला त्या शिक्षकांचे तीन प्रोफाईलमध्ये माहिती असणार आहे. एक जनरल प्रोफाईल असणार आहे, एक अपॉइंटमेंटची प्रोफाईल असणार आहे आणि एक ट्रेनिंगची प्रोफाईल असणार आहे. तर या तीनही प्रोफाईलची माहिती आपल्याला अपडेट करून घ्यावी लागणार आहे. तर बघा, आता याला अपडेट करण्यासाठी आपल्याला एक एक जे इथे टॅब आहे, जशी जनरल प्रोफाईल असेल, अपॉइंटमेंटची असेल आणि ट्रेनिंगची असेल, या टॅब आपल्याला तिथे क्लिक करून घ्यायचे आहे. तर बघा, मी आता इथे माझं इथे खाली नाव आहे, तर खालच्या ह्याच्यात मी माझी प्रोफाईल जी आहे ते अपडेट करून घेणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर जनरल प्रोफाईलवर मी क्लिक करून घेतो. जनरल प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपली संपूर्ण माहिती इथे येणार आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला ही माहिती जनरल माहिती असणार आहे, त्यामुळे हे ऑलरेडी भरलेली असणार आहे आणि इथे बहुतेक काही चेंजेस नसणार आहे. त्यामुळे मी सरळ सरळ खाली एक आपल्याला बटन असणार आहे अपडेटचं, यावर क्लिक करून ही माहिती अपडेट करून घेणार आहे. तर बघा, मी याला अपडेट करतो. अपडेट केल्यानंतर बघा, वर आपल्याला हिरव्या पट्टीमध्ये हा मेसेज येणार आहे अपडेट सक्सेसफुली म्हणून, म्हणजे ती माहिती आपली अपडेट झालेली आहे. आणि इथे सुद्धा बघा, आपल्या माहितीच्या समोर ते आता हिरव्या रंगामध्ये आलेलं आहे जनरल प्रोफाईलचं, म्हणजे ही माहिती अपडेट करण्यात आलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. तर बघा, आता दुसरं जे आहे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल, यावर मी आता क्लिक करून घेतो. ही सुद्धा माहिती मला काही चेंजेस इथे करायचे नाही आहे, त्यामुळे याला सुद्धा मी अपडेटचं जे बटन आहे यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर ही सुद्धा माहिती अपडेट झालेली आहे, हिरव्या रंगामध्ये वर मेसेज आलेला आहे. माहिती आता इथे अपडेट झालेली आहे, हे सुद्धा हिरव्या रंगामध्ये आलेलं आहे. पहिले आपण जनरल प्रोफाईल अपडेट केली, त्यानंतर अपॉइंटमेंट आणि टीचिंग प्रोफाईल अपडेट करून घेतलेली आहे. आता शेवटची जी प्रोफाईल आहे मित्रांनो, teaching and other detail, training and other detail, म्हणजे आपले जे प्रशिक्षण आहे त्या संदर्भात असणार आहे. तर यावर मी क्लिक करतो आणि ही जी प्रोफाईल आहे हे सुद्धा आपण अपडेट करून घेणार आहोत. तर जे काही चेंजेस असतील ते आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ती अपडेट करून घ्यायची आहे. तर बघा, training for teaching CWSN, तर ते ऑलरेडी तिथे मी केलेलं आहे. त्यानंतर whether training receive training under Nishtha, तर या सत्रामध्ये ते झालेलं नाही, त्यामुळे मी नो करून घेतो तिथे. काही चेंजेस असतील मित्रांनो ते करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे अपडेटचं जे ऑप्शन आहे यावर इथे ती माहिती अजून अपडेट झालेली नाही, काहीतरी राहिलेलं आहे असा तिथे मेसेज आलेला आहे वर. तर बघा, यामध्ये एक बदल असणार आहे. तर बघा, इथे आपल्याला 3.2.30मध्ये whether teacher is CTET STET qualified असं आलेलं आहे. तर हे जे नवीन शिक्षक आहे त्यासाठी हे असणार होतं, त्यामुळे हे आलेलं असेल इथे. तर मी इथे नो करून घेणार आहे आणि यस जर असेल, if yes year of qualifying, जर हे यस असेल म्हणजे नवीन शिक्षक असतील आणि ते जर माहिती हो असेल तर आपल्याला त्याचं वर्ष टाकून घ्यायचं आहे इथे. तर बघा, ते मी आता नो करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे काही चेंजेस असतील यामध्ये ते करून घ्यायचे आहे. आता मी पुन्हा अपडेट करून घेतो आणि ही माहितीसुद्धा अपडेट झालेली आहे अगदी सहजपणे. तर बघा, इथे अपडेट दिसत आहे आणि हे तीनही ज्या टॅब आहे अपडेट केल्यामुळे हे संपूर्ण माहिती आता हिरव्या रंगामध्ये आलेली आहे, म्हणजे या शिक्षकाची माहिती संपूर्ण अपडेट झाली आहे. याच पद्धतीने आपल्याला दोन्ही दुसऱ्या शिक्षकाची माहिती अपडेट करायची आहे त्याच पद्धतीने. तर आता माझे जे सहकारी आहे त्यांची सुद्धा माहिती मी इथे अपडेट करून घेणार आहे, अगदी सहजपणे ते होणार आहे. तर बघा, जनरल प्रोफाईल मी अपडेट करून घेतलेली आहे. त्यानंतर ही सुद्धा माहिती मी अपडेट करून घेतलेली आहे. बघा, दोन्ही जे शिक्षक आहे त्यांचे दोघांची माहिती आता इथे संपूर्ण अपडेट झालेली आहे अशा पद्धतीने. आणि इथे जे काही नवीन बदल होते ते सुद्धा आपण अपडेट करण्यादरम्यान बघितले. मोबाईलवरून दोन्ही शिक्षकांची माहिती अपडेट करता येणार आहे. तर बघा, इथे आता दोन्ही शिक्षकांची ही जी माहिती आहे हे अपडेट झालेली आहे, पूर्ण हे हिरव्या रंगामध्ये आलेलं आहे. अगोदर हे लाल रंगामध्ये होतं. तर ते कसं करायचं ते बघितलेलं आहे. आता आपण परत जाणार आहोत पहिल्या पेजवर आणि तिथे बघा, हे जे पेज होतं हे अशा पद्धतीचं आपल्याला दिसलेलं होतं. तर इथे बघा, टोटल 2 आणि इनकम्प्लीट 2 अजूनही दिसत आहे, परंतु आपण माहिती कंप्लीट केलेली आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाची स्टेप असणार आहे शेवटची. तर बघा, इथे बघा, click here to mark complete, इथे हे जे निळवाला टॅब आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. Click here to mark complete म्हणजे आपण माहिती पूर्ण कंप्लीट केलेली आहे हे तिथे येणार आहे. तर बघा, आणि त्यानंतर बघा, इथे एक अशा पद्धतीचं येणार आहे स्कूल कम्प्लेशन स्टेटस म्हणून रेग्युलर टीचिंग स्टाफ 2, नॉन रेग्युलर 0, त्यानंतर teaching staff position AB total 2, incomplete 0 0.
करून घेतो.
तर याला आपल्याला बघा इथे रिमार्क आहे आणि खाली एक चेकबॉक्स आहे, इथे याला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. हा कमीत कमी 20 अक्षरामध्ये तिथे अक्षरं आले पाहिजे, 20 अक्षरं. तर मी फक्त ओके लिहिलेलं होतं त्यामुळे झालेलं नाही. तर मी आता इथे रिमार्क टाकून घेतो काहीतरी. तर मित्रांनो बघा, इथे मी आता रिमार्कमध्ये टीचर मॉड्यूल अपडेट सक्सेसफुली असं लिहून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथे चेकबॉक्सवर आपण टिक करून ठेवलेलंच आहे अगोदरच. आता आपल्याला अपडेट स्टेटस करून घ्यायचं आहे. तर बघा, अपडेट स्टेटस मी करतो, पुन्हा कन्फर्मेशन आलेलं आहे, याला मी कन्फर्म करून घेतो. कन्फर्म केल्यानंतर बघा, आता हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. वर मेसेज आलेला आहे स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे हे अपडेट करता येणार आहे आपलं टीचर मॉड्यूल युडायस प्लस 2024-25 मध्ये. इथे आपल्याला हे जे दिसत आहे, इथे आपल्याला टोटल 2 आणि इनकम्प्लीट 0 दिसत आहे, म्हणजे आपलं हे संपूर्ण काम झालेलं आहे, हे अपडेटचं आपलं काम झालेलं आहे. आणि आता इथे ओव्हरऑल स्टेटस जे आहे हे सुद्धा आपल्याला मार्क कम्प्लिटेड म्हणून आलेलं आहे, म्हणजे आपलं संपूर्ण काम इथे सक्सेसफुली झालेलं आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही होत्या मित्रांनो त्यासुद्धा आपण बघितलेल्या आहे, नवीन बदल बघितलेले आहे आणि आपण शेवटची स्टेप कशी पूर्ण करायची ते सुद्धा सविस्तरपणे बघितलेलं आहे. जर आपण हा पूर्ण व्हिडिओ जर बघितलेला असेल स्किप न करता तर आपल्याला संपूर्ण गोष्टी ह्या लक्षात आलेल्या असेल आणि मोबाईलवर आपल्या शाळेची माहिती आपण अगदी सहजपणे टीचर मॉड्यूल आपण अपडेट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.